मतांवरील दरोडा बंद करा, चुकीचं काहीच केलं नाही तर मोर्चा का अडवता? निवडणूक आयोगावरील मोर्चा संसद परिसरातच अडवताच खासदारांचा रस्त्यावर ठिय्या. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आहेत कुठे? संजय राऊत यांचा पत्राद्वारे अमित शहांना सवाल, त्यांच्या प्रकृतीबाबतही विचारले सवाल. राज्यातील वाचाळवीर मंत्र्यांवरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक. ठाकरेंच्या शिवसेनेचं राज्यव्यापी आंदोलन, वादग्रस्त मंत्र्यांना घरी पाठवण्याची मागणी. माधुरी हत्तीणीबाबत सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल, गुरुवारी होणार पुढची सुनावणी. राज्य सरकार तसंच वनतारा ही पक्षकार, माधुरीला परत आणण्यासाठी सामूहिक प्रयत्न. कबूतरखान्यासाठी वेळ पडल्यास हातात शस्त्र घेऊ, जैन मुनींचा इशारा. बुधवारपासून उपोषणालाही बसणार. दादर कबूतरखान्यावर रात्रीतून पुन्हा ताडपत्री, चारही बाजूंना पोलीस तैनात. पुण्यात काँग्रेसची राज्यव्यापी 2 दिवसीय कार्यशाळा. महाराष्ट्रातून 300हून अधिक काँग्रेसचे माजी मंत्री, खासदार, आमदार, पदाधिकारी उपस्थित. आगामी निवडणुकीबाबत कार्यशाळेत मार्गदर्शन. काँग्रेसच्या माजी मंत्र्यांच्या अटकेच्या मागणीसाठी काँग्रेस नेत्यांनाच काढला मोर्चा. सुनील केदार यांच्या अटकेच्या मागणीसाठी मुजीब पठाण आक्रमक. बुटीबोरी येथे जनाक्रोश मोर्चा. मुख्यमंत्री फडणवीस Latur दौऱ्यावर. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण. मंत्री शिवेंद्रराजे भोसले उपस्थित. शिवसेनेच्या बॅनरवरून एकनाथ शिंदेच गायब. आमदार संजय गायकवाड यांचा भगव्या शालीतला एकच फोटो. नाराजीच्या चर्चांना उधाण. Nagpur आत अपघातात मरण पावलेल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीवरून बांधून नेतानाचा व्हिडिओ व्हायरल. मदत न मिळाल्यानं हतबल पतीवर मृतदेह दुचाकीवरून नेण्याची वेळ. माणुसकीला लाज आणणारी घटना. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीतील लहाण्याची वाडी विकासापासून कोसो दूर. गिरिजा नदीवर पूल नसल्यानं विद्यार्थ्यांचा थर्माकॉलवर बसून जीवघेणा प्रवास. आतापर्यंत अनेकांचे नदीमध्ये गेले बळी. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात हिंदीमध्ये पूजा घातल्याचा दावा. राहुल सातपुते याची पंढरपूर मंदिर समितीकडे तक्रार. 30 ते 35 कुटुंब मराठी असताना एका कुटुंबासाठी हिंदीमध्ये पूजा घातल्याचा दावा.
आता विमानाप्रमाणेच ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स लावावा लागण्याची शक्यता. केंद्र सरकारच्या नव्या निर्णयाला सतेज पाटील यांचा विरोध. राज्यातल्या ट्रॅक्टर धारकांना एकत्र करून आंदोलन करण्याचा इशारा. आज श्रावणातला तिसरा सोमवार. राज्यातील विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी गर्दी. पहाटेपासूनच भाविकांची रीघ. आज आणि उद्या कोल्हापूरमधील अंबाबाईच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया होणार. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी कलश आणि उत्सव मूर्तीच्या दर्शनाची व्यवस्था. बुधवारपासून राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार. 13 आणि 14 ऑगस्टला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. राज्यातील बहुतांश भागांना येलो अलर्ट. उत्तर भारतातील पूरस्थिती कायम. उत्तर प्रदेशमधील कानपूरला पुराचा वेढा. नद्या पात्राबाहेर, अनेक घरं पाण्याखाली आल्यानं मोठं नुकसान.